एका पक्षाचे प्रवक्ते हे दुसऱ्या पक्षाचे अध्यक्ष आणि तिसऱ्या पक्षाचं धोरण याबाबत काय विचार करतात हे जेव्हा जाहीरपणे सांगू लागतात तेव्हा नेमकं काय काय होतं या सगळ्याचा अनुभव आज आपल्या Maharashtra नं घेतलाय. आतापर्यंत ठाकरे बंधूंच्या युतीच्या संदर्भात आत्मविश्वासानं पुढाकार घेणाऱ्या संजय राऊत यांनी आज ठाकरेंच्या मनामध्ये, राज ठाकरेंच्या मनामध्ये Congress च्या विषयी नेमकं काय चाललंय हे सांगून टाकलं. पण आपल्या नेत्याच्या मनाचा राऊतांनी बांधलेला अंदाज हा मनसेलाही आवडला नाही आणि Congress लाही. आणि यानंतर पुढे मग काय काय झालं बघूयात.
स्वतः Raj thackeray यांची इच्छा आहे. महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला Congress ला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे.
त्यांना त्यांचं मत काय मांडण्याचा त्यांना पूर्ण अधिकार दिले संविधानानं. Congress ची भूमिका Congress पक्ष ठरवेल.
आणि आमच्या पक्षाची भूमिका ही सन्माननीय राजसाहेब ठरवतात.
उत्साह, पुढाकार आणि उतावीळपणा यात नेमका काय फरक असतो याचा अनुभव आज Maharashtra च्या राजकीय वर्तुळानं घेतला. महाविकास आघाडीच्या स्थापनेवेळी उत्साही असणारे संजय राऊत, ठाकरे बंधूंच्या भेटीगाठींसाठी पुढाकार घेणारे राऊत आज Congress आणि मनसे यांच्याविषयी परस्पर प्रतिक्रिया देऊन बसले आणि चर्चा सुरू झाली त्यांच्या उतावीळपणाची. एका पक्षाचे प्रवक्ते असणाऱ्या राऊतांनी दुसऱ्या पक्षाच्या अध्यक्षांना तिसऱ्या पक्षाबाबत युती करण्याविषयी काय वाटतं हे नेहमीच्या आत्मविश्वासानं सांगून टाकलं.
स्वतः Raj thackeray यांची इच्छा आहे की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला Congress ला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे.
संजय राऊतांचा हा उतावीळपणा पाहून मनसेच्या कपाळावर आठ्या आल्या आणि Congress चंही पित्त खवळलं. आपल्या पक्षाबाबत बोलणारे राऊत कोण असा थेट सवाल दोन्ही पक्षांच्या मनात निर्माण झाला. पण मनात निर्माण झालेला हा प्रश्न शब्दातून व्यक्त करताना दोन्ही पक्षांना किती पेशन्स ठेवावे लागले हे त्यांच्या देहबोलीतून स्पष्ट दिसत होतं. Congress नं Congress स्टाईलनं तर मनसेनं मनसे स्टाईलनं एकाच अर्थाच्या प्रतिक्रिया यावर दिल्या.
नाही, तो तो त्यांचा प्रश्न आहे. प्रश्न इथं आमचा प्रश्न आहे की आम्ही अनुकूल आहोत की नाही या संदर्भामध्ये चर्चा केली आहे, ती चर्चा चालू आहे.
नाही, पण राऊत असं म्हणतात की वेणुगोपालांसोबत आमची चर्चा सुरू आहे, काहीतरी आम्ही मार्ग काढू, तोडगा काढू, मनसेला Mahavikas आघाडीमध्ये आणू.
असं राऊत म्हणतात ना. त्यामुळे त्यांना त्यांचं मत काय मांडण्याचा त्यांना पूर्ण अधिकार दिले संविधानानं. Congress ची भूमिका Congress पक्ष ठरवेल.
उरला विषय महाविकास आघाडीचा, याच्यामध्ये काही संबंध नाही. हा फक्त उद्याच्या जी निवडणूक आयोगाकडे शिष्टमंडळ जाणार आहे तेवढा पुरताच मर्यादित आहे. आणि आमच्या पक्षाची भूमिका ही सन्माननीय राजसाहेब ठरवतात आणि तेच मांडतात आणि आमच्या पक्षाची भूमिका आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतात.
आपल्या तीन वाक्यांच्या प्रतिक्रियेनं दोन्ही पक्षांचं एवढं पित्त खवळेल याचा कदाचित राऊतांनाही अंदाज नसावा. त्यातच त्या प्रतिक्रियेनंतर काही वेळातच Sanjay raut Fortis हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. कारण होतं अस्वस्थ वाटू लागणं. त्यामुळे ही अस्वस्थता शारीरिक किती आणि मानसिक किती याचीही चर्चा सुरू झाली. मग आपल्याला तसं म्हणायचं नव्हतं असा मेसेज राऊतांनी हॉस्पिटलमधूनच राज ठाकरेंना पाठवून दिला आणि त्यानंतर काही वेळातच त्यांची प्रकृतीही नॉर्मल झाल्याची बातमी आली. बरं, राऊतांनी राज ठाकरेंच्या मनात डोकावण्याचा प्रयत्न केला तो केलाच, शिवाय शिंदे आणि अजितदादांना टोमणा मारताना Congress चाही इगो हर्ट केला.
महाविकास आघाडीमध्ये जर नवीन घटक यायचा असेल तर नक्कीच एकत्र बसून चर्चा करावी लागेल असं माझं म्हणणं आहे. आणि Congress चं नेतृत्व दिल्लीमध्ये आहे. Congress च्या नेतृत्वाला इथे अधिकार घ्यायचा कोणताही निर्णय घ्यायचा अधिकार नाही हे मान्य केलं पाहिजे. जसं Ajit pawar किंवा आहे तुमचे Eknath shinde हे निर्णय घेऊ शकत नाही, त्यांचा निर्णय अमित शहा घेतात दिल्लीत. Congress चाही तसंच आहे, ज्यांचं नेतृत्व दिल्लीत आहे ते दिल्लीतून निर्णय घेतील. आम्ही सगळे उरलेले लोक Maharashtra त आहोत, आम्ही Maharashtra त निर्णय घेऊ.
गेल्या तीन महिन्यात सहा वेळा एकमेकांना भेटणारे ठाकरे बंधू अद्याप युतीची घोषणा करत नाहीये. मनसेचं काय करायचं याचा निर्णय घेण्याची Congress लाही फारशी घाई नाहीये. पण राऊत मात्र बोलणी होण्याआधीच हनीमूनची चर्चा करू लागल्याचं दिसतंय. दोन हजार एकोणीस मध्ये तीन पक्षांच्या आघाडीच्या लग्नात राऊतांनी शरद पवारांसोबत अंतरपाट धरला होता. आता मनसेच्या रूपानं या एका लग्नाची दुसरी गोष्ट सुरू झाली आहे. त्यात वर आणि वधूला घाई नसताना राऊत उगाचच अंतरपाट घेऊन त्यांच्या मागे धावत असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. अमोल जोशीसह ब्युरो रिपोर्ट, Abp majha.